नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. होळीला होळीला घरी आणा ही महत्त्वाची वस्तू. आयुष्यातील गरिबी जाऊन घराची भरभराट होईल. होळी येण्याआधी तुम्हाला काही वस्तू आणून ठेवायच्या आहेत घरामध्ये आणि त्या वस्तू होळीच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला त्या वस्तूंची घरामध्ये स्थापना करायची आहे. खूप महत्त्वाच्या आणि शुभ अशा या वस्तू आहेत. म्हणजे जे काही वाईट गोष्टी आहेत त्या आपण जाळून टाकत असतो की जेणेकरून सुरुवात जी आहे ती नंतर पुढचे जे दिवस आहे ते आपल्याला चांगले येतील. म्हणून या ज्या वस्तू आहेत या अशा वस्तू आहे की याची तुम्ही घरामध्ये स्थापना केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाईल. कारण बघा, तुम्ही कधीही कुठलीही सेवा वगैरे करतात तर तुमच्या घरामध्ये जर नकारात्मकता खूप जास्त प्रमाणामध्ये असेल, तुम्ही दोन दोन तास सेवा करा, त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. त्यासाठी होळीला आवर्जून तुम्हाला दहा बारा दिवस बाकी असतानाच तुम्हाला ह्या काही वस्तू आहेत या वस्तू आणून ठेवायच्या आहे. यासाठीच आपण हा व्हिडिओ लवकर करत आहोत. तुम्हाला जर का जवळपास कुठे ह्या वस्तू मिळत नसतील तर तुम्हाला त्या उपलब्ध करून ठेवायच्या आहे आणि एवढा वेळ आपल्याकडे आहेच, आपण होळीच्या दिवशी या वस्तूंची स्थापना करणार आहोत. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घराची भरभराट होते. तेरा मार्चला गुरुवारी होळी आहे. पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो तेरा तारखेला सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी आहे आणि पौर्णिमा समाप्ती दुपारी दुसऱ्या दिवशी चौदा मार्चला दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी आहे. पण होळी जी आहे ती आपण तेरा तारखेला प्रज्वलित करणार आहोत. तेरा तारखेला संध्याकाळी प्रज्वलित करणार आहे. आणि ज्यांना सत्यनारायण पूजासुद्धा करायची आहे त्यांनी सत्यनारायण पूजा ही तेरा तारखेला संध्याकाळी करायची आहे. तुमच्या घरामध्ये कष्ट करून देखील पैसा येतो पण तो टिकत नाही, काही गेल्या गरिबी आपला पिछा सोडत नाही किंवा कधी कधी असं वाटतं तर कोणाची वाईट नजर लागली आहे तर ती काढून टाकण्यासाठी आणि या गोष्टी जर तुम्ही घरामध्ये स्थापित केल्या, त्याची वेळोवेळी आपण पूजा केली तर शंभर काय एकशे एक टक्के तुम्हाला त्याचा खूप फायदा होणार आहे. आता आपण ज्या गोष्टी बघणार आहोत त्यातल्या तुम्हाला जमतील त्या वस्तू तुम्ही आणायच्या आहे. ज्या गोष्टी तुमच्याकडे आधीच आहे त्या परत तुम्हाला आणण्याची गरज नाही. तुमच्याकडे ज्या वस्तू नसतील त्या वस्तू तुम्ही तुमच्या जवळपास कुठे मिळाल्या तर तिथून तुम्हाला घेऊन यायच्या आहे. एक, पंचधातूचे स्वस्तिक चिन्ह. होळीच्या पौर्णिमेला जास्त मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह प्रभाव असतो, त्यामुळे तुम्हाला हे स्वस्तिक चिन्ह आणायचे आहे. यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून घरामध्ये सकारात्मकता वाढत असते. म्हणून कुठल्याही घरामध्ये समस्या असतील तर त्या सुकण्यासाठी, जाण्यासाठी तुम्हाला घरामध्ये मंगलमय गोष्टी घडण्यासाठी होळीच्या दिवशी तुम्हाला न विसरता स्वस्तिक चिन्ह आणून लावायचं आहे. सकाळी अंघोळ करून तुम्हाला दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला ते स्वस्तिक चिन्ह जे आहे ते दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने लावायचं आहे किंवा तुम्ही देवाऱ्यातही ते लावू शकतात किंवा ठेवू शकतात आणि त्याची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. दुसरी वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्राची सेवा आपण वर्षातून बऱ्याच वेळा करतो. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. पंचधातूचे श्रीयंत्र छोटे का होईना ते आपण देवघरात स्थापन करावे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही होळीच्या दिवशी ते आणून त्याची स्थापना करू शकतात किंवा तुम्ही ते अगोदर घरात आणून ठेवू शकतात आणि होळीच्या दिवशी त्याची स्थापना करू शकतात. नवरात्रीत देखील आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करत असतो. यामुळे लक्ष्मी आपल्या घरात स्थिर स्वरूपात राहते. त्यानंतर बघा, तिसरी वस्तू म्हणजे लक्ष्मीची पावलं. लक्ष्मीच्या पावलांवर बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या खुणा आहेत, जसं की चंद्र आहे, स्वस्तिक आहे, कलश आहे. तर आपण जे दरवाजाला स्वस्तिक लावतो प्लॅस्टिकच्या वगैरे, त्याचा प्रभाव जो आहे म्हणजे त्या गोष्टींचा आपल्याला फायदा होत नाही. मात्र उगाचच सगळे लावतात म्हणून आपण प्लॅस्टिकचं किंवा इतर कुठलंही स्वस्तिक चिन्ह किंवा लक्ष्मीची पावलं आपण आपल्या दरवाजावर ती लावायची नाही. त्याऐवजी तुम्ही चांदीची पावलं आणू शकतात, धातूची पावलं आणून ती तुम्ही लावू शकतात. याचा प्रभाव जास्त आपल्यावर पडत असतो. चौथी वस्तू म्हणजे कासव. या दिवशी पंचधातूच्या कासवाची स्थापना आपण करू शकता. तुमच्या देवघरामध्ये बघा एक पंचधातूची छोटीशी ताटली असते किंवा तांब्याची आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून ते स्वच्छ धुवायचं आहे आणि देवांकडे तोंड करून आपल्याला हे कासव ठेवायचं आहे. बघा, एका पंचधातूच्या किंवा तांब्याच्या प्लेटमध्ये पाणी भरून यामध्ये कासव ठेवायचं आहे आणि या कासवाचं तोंड आपल्याला देवाकडे येईल या पद्धतीने समोर देवांकडे कडून ही प्लेट देवघरात ठेवायची आहे. यामुळे देखील आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही कमी होऊन पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरात संचार करते. त्यानंतरची महत्त्वाची वस्तू म्हणजे कवड्या. पहा, कवड्यांचं तोरण. तुम्हाला कवड्यांचं तोरण कुठेही मिळेल. तुम्ही स्वामींच्या केंद्रातनं देखील कवड्यांचं तोरण आणू शकतात आणि हे तोरण तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. कवड्यांचं तोरण हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि यामुळे घरात नकारात्मकता जी आहे ती प्रवेश करत नाही आणि म्हणून छान होळीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हे कवड्यांचं तोरण आणून तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे.
प्रत्येकी मातेला, देवीला अतिशय प्रिय असतात, म्हणून त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. म्हणजेच बऱ्याचशा संकटांपासून, अडचणींपासून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि म्हणूनच आपल्याला ह्या वस्तू होळीच्या अगोदर आणून ठेवायच्या आहे आणि होळीच्या म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी याची स्थापना आपल्याला घरात करायची आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी, वस्तू तुमच्या जवळपास कुठे मिळत असतील तिथून तुम्ही त्या आणायच्या आहेत आणि तुम्हाला जर का जवळ कुठे मिळत असतील तर त्या वस्तू तुम्ही होळीच्या दिवशी देखील घरात आणून त्याची स्थापना करू शकता. आता होळी येण्याआधी आपल्याला काही वस्तू आहेत त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. प्रथम आपण देवघरातील खराब झालेल्या मूर्ती असतील, फोटो असतील तर त्यांच्यातील देवत्व काढून त्यांना विसर्जित करावे. खराब झालेल्या मूर्ती किंवा फोटो देवघरात अजिबात ठेवू नये. तसेच ग्रंथ, उगीच ग्रंथ फाटले असतील किंवा देवांची काही पुस्तकं असतील ती फाटली असतील तर याच्यामध्ये देवत्वांचा वास असतो, त्यामुळे याची पाने इकडे तिकडे न पडता अशी फाटलेली पुस्तकं किंवा ग्रंथ आपल्याला पाण्यात विसर्जित करायची आहे. ती तशीच आपल्या घरात साठवून ठेवू नये. यातून देखील निगेटिव्ह ऊर्जा ही तयार होत असते. दुसरं म्हणजे घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू. इलेक्ट्रिक वस्तूंचा वापर करणं चांगलं आहे, पण बंद इलेक्ट्रिकल वस्तू घरात असणं अजिबात योग्य नाही. यातून देखील खूप मोठ्या प्रमाणात घरात नकारात्मक ऊर्जा ही तयार होत असते आणि कळत न कळत अशी नकारात्मक ऊर्जा आपल्या घराला त्रास देत असते. मिक्सर खराब झालेला आहे, मग ते दुरुस्त करून आपण मिक्सर किंवा एखादी कुठलीही पण वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू तुमच्या घरात असेल, बंद असेल तर ती चालू करून आणा. तुम्ही ती खराब झालेली वस्तू दुरुस्त करून घरात ठेवू शकतात, परंतु बंद पडलेली वस्तू घरात तशीच अजिबात ठेवू नका. या बंद इलेक्ट्रॉनिक वस्तूंमुळे तुमचा राहू आणि केतू हा खराब होतो. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तुमच्या घरात असेल तर त्या आवर्जून घराच्या बाहेर तुम्हाला काढायच्या आहेत. पुढची तिसरी वस्तू म्हणजे कुलूप आणि चावी. घरात कुलूप व चावी या दोन्ही गोष्टी असायला हव्या. चावी आहे तर कुलूप नाही, कुलूप आहे तर चावी नाही, असं व्हायला नको. दोन्ही गोष्टी असणार अत्यंत आवश्यक आहे. पुढची वस्तू घड्याळ. घड्याळ हे बंद पडलेलं नसावं. जर तुमच्याकडे तीन तीन चार चार घड्याळं असतील पण ती बंद नसावी. उगीच बंद पडलेली घड्याळ घरात ठेवू नये. तसेच घड्याळाचा टायमिंग हा पुढेही नसावा व मागेही नसावा. घड्याळाचा टायमिंग हा बरोबर असावा.
त्यामुळे सकारात्मक एनर्जी, सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते आणि या सकारात्मक ऊर्जेचा सकारात्मक परिवा परिणाम घरातील व्यक्तींवर होत असतो. पुढची वस्तू खुर्च्या. खुर्च्या असतील, टिपॉय असेल तर या चिरा पडलेल्या तुटक्या फुटक्या खुर्च्या, टिपॉय अजिबात आपल्याला घरात ठेवायच्या नाही आहे. या गोष्टी जर आपण अशाच घरात पडून दिल्या तर आपल्याला दोष लागतो व यामुळे राहू अधिक बलवान होतो आणि त्याचा त्रास आपल्याला अधिक वाढत जातो. सहा, घरातला नळाचा टपटप सतत पाणी पडणे हा खूप मोठा वास्तुदोष आहे. घरातील कोणताही नळ सतत गळत असेल तर तो नळ दुरुस्त करून घ्या. सात, मुख्य दरवाजा म्हणजे सेफ्टी डोअर याचा सुद्धा जर कर कर सतत आवाज येत असेल तर हा खूप मोठा असा दोष आहे. याने सुद्धा घरातील कलह वाढत जातात. अगदी साधी गोष्ट असते, त्याच्यामध्ये थोडं तेल, ऑइल टाकलं तरी तो आवाज बंद होतो, पण या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो. पुढची वस्तू म्हणजे बघा, घरात खराब सायकल असेल, खराब चपला असतील त्या उगीच साठवून ठेवू नये. चप्पल म्हणजे दरिद्र्याची लक्षणे होय. चपलांचा कसलाही कसल्याही चपला ढीग लावू नका. चप्पल हे दाराच्या समोर अजिबात काढू नये, बाजूला काढावे. यामुळे देखील नकारात्मक ऊर्जा घरातही साठून राहत असते.